सबस्क्राईब या बटनावर क्लिक करून मोफत वर्गणीदार होऊ शकता. घंटा या चिन्हावर क्लिक करून वेळोवेळी नवीन आलेले व्हिडिओ पाहू शकता. धन्यवाद.
नमस्कार बंधू आणि भगिनींनो, आज आपण पंचनामा या विषयावरती माहिती घेणार आहोत. तर पंचनामाचे वेगवेगळे प्रकार असतात. जो गावामध्ये पंचनामा केला जातो तो पंचनामा वेगळा असतो आणि जे पोलिसाकडून जो पंचनामा केला जातो तो पंचनामा वेगळा असू शकतो. तर पंचनामा म्हणजे जे जे घडलेले आहे त्याविषयी पंचांसमोर जे नोंद केलेली असते किंवा जो तपास केलेला असतो त्याची नोंदपत्रकामध्ये ज्या नोंदी घेतलेल्या असतात त्याला पंचनामा असं म्हटलं जातं. पंच म्हणजे साक्षीदार किंवा ह्या ज्या गोष्टी आहेत तर या अर्थी वापरलेला असतो. आणि पंचनामा करत असताना तेथील जी परिस्थिती आहे, तिथे घडलेले जे प्रकार आहे तो पूर्णपणे लेखी स्वरूपात कागदपत्रावर लिहिला जातो आणि त्याच्यावर साक्षीदारांच्या वगैरे सह्या केल्या जातात. आणि सह्या केल्यानंतर वरिष्ठ अधिकारी जर असतील तर त्यांच्यासुद्धा सह्या झालेल्या असतात. आणि गुन्हा घडलेला असेल किंवा इतर कोणतीही गोष्ट घडलेली असेल तर त्या गुन्हा घडलेल्या अपराधाची जर तिथं असेल तर अपराधाची साक्ष घेतली जाते आणि जी व्यक्ती असते तर तिचीसुद्धा साक्ष घेतली जाते. आणि त्या परिस्थितीमध्ये योग्य असं जे त्याचं योग्य असं जे त्याचं निरीक्षण केलं जातं तर त्याची जी नोंद केली जाते ते पंचनामा या विभागात केली जाते. पंचनामा ज्यावेळी पोलीस करत असतात तर त्यावेळा आरोपीला ज्यावेळा अटक केलेली असतं आणि अटक केल्यानंतर ज्यावेळी पंचनामा सादर केलेला असतो त्या पंचनाम्याचा आधार घेऊन आरोपीला अटक होऊ शकते किंवा त्याच्यावर आरोप सिद्ध होऊ शकतो. त्यानंतर गुन्हा घडल्यानंतर अंगावरील वस्त्रे असतील, वस्तू असतील आणि कोणतेही पदार्थ असतील, पंचनामा ओळख परीक्षेच्या पंचनामा हे व असे अनेक प्रकार पंचनाम्याचे असतात. तर पंचनाम्याच्या वेळी आरोपींना इतर गुन्ह्यातील केलेली कथने पोलिसासमक्ष केलेली असल्यामुळे परिणाम म्हणून वस्तू सापडल्या तर पंचनाम्यातील ते कथन जे असतं ते पुरावा म्हणून ग्राह्य धरलं जातं. तर न्यायालयात पंचनामे मुख्य पुरावा म्हणून ठरत नसतात. तर त्यासाठी अनेक गोष्टी आवश्यक लागतात. प्रत्यक्ष पाहिलेले किंवा स्वतः जे केले ते सांगणाऱ्या पंचाची साक्ष हा मुख्य पुरावा ठरत असतो. त्यामुळे हा जो पंचनामा असतो त्याचा उपयोग फक्त एक साक्षीला पुष्टी देण्याकरता किंवा साक्षीला सपोर्टसाठी याचा वापर होत असतो. आणि ज्यावेळी पंचासमक्ष जप्ती केली जाते किंवा विक्री केली जाते आणि कब्जाही दिला जातो, त्यावेळीसुद्धा पंचनामा केला जातो. आणि संपत्तीच्या परिस्थितीबद्दल किंवा त्याच्या किमतीबद्दल ज्यावेळा पंचनामा करतात, ह्या गोष्टी कोणीही तिराईत व्यक्ती हजर नसताना संबंधितांनी केल्या तर विश्वसनीय स्वतंत्र पुराव्याच्या अभावी त्या सिद्ध करणे अवघड जात असते. त्यामुळे अशा ठिकाणी विश्वसनीय लोक असणं गरजेचं असतं. तर ही अडचण दूर करण्यासाठी अनेक पंचांची नेमणूक केलेली असते. तर अशा प्रकारे निपक्षपातीपणे केलेला जो पंचनामा असतो तर तो अतिशय प्रभावी ठरत असतो. तर पंचनामाविषयी थोडक्यात माहिती तुम्हाला मी दिलेली आहे. तर अजून काही माहिती उपलब्ध झाली तर तुम्हाला देण्याचा मी प्रयत्न करणार आहे. तर आपल्या चॅनलला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सगळ्यांच्यापर्यंत पोचवायचं विसरू नका. धन्यवाद.